News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
आज सकाळीच दिल्ली गेट येथे एका डंपर खाली चिरडून एका युवकाचा मृत्यू झाला. खरं तर प्रशासनाला किती वेळा अशा घटना घडणार आहेत, प्रशासन कधी जागा होणार आहे, असे अनेक प्रश्न आहेत. ट्रॅफिकच्या बाबत बी मागच्या 2 महिन्यापूर्वी आम्ही कोतवाली पोलीस स्टेशन असेल या ठिकाणी निवेदनपर आंदोलन केलं होतं की बुवा चौका चौकात ट्रॅफिक हवालदार असणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ त्यांना एरियासुद्धा सांगितलं होता आपण की त्याच्यामध्ये दिल्ली गेटसुद्धा होता, की दिल्ली गेटच्या ठिकाणी सुद्धा ट्रॅफिक परिसर असतो हे, आणि हा ट्रॅफिक परिसर असल्या कारणाने इथं सुद्धा ट्रॅफिक पोलीस असणं गरजेचं आहे. प्रेमदान चौक येथे ट्रॅफिक पोलीस असणं गरजेचं आहे. प्रोफेसर चौक ट्रॅफिक पोलीस असणं गरजेचं आहे. जे जे पॉईंट आहेत त्या पॉईंटवर ट्रॅफिक पोलीस जर आज तिथं असते तर हा मृत्यू घडलाच नसता. कुठल्याही प्रकारचं प्रशासनाला काम करायचं नाही याच्यातून आपल्याला दिसून येतं. याच्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून आम्ही जे माग आंदोलन चालू केलं होतं त्याला अधिक गती देऊन प्रशासनाला जागेवर आणल्याशिवाय आम्ही आता राहणार नाही. कारण की एखाद्याच्या जीवाची किंमत जर प्रशासनाला नसेल तर प्रशासनाची किंमत करण्याची कुठल्याही प्रकारची गरज आमच्यासारख्या कार्यकर्त्याला वाटत नाही. आणि ही दुर्दैवी घटना आहे. इथून पुढे अशा घटना घडणार नाही याची काळजी प्रशासनाने घेतली पाहिजे. आम्ही सुद्धा प्रशासनाला काळजी घेण्यासाठी, त्यांना जागा करण्यासाठी आम्हाला जे काय करायचं ते करू.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.